व्यक्त करून घेऊया.
बोला ना.
नमस्कार.
नमस्कार, ज्ञानेश्वर शंकर शिंगोटे, डिंगोरे, जुन्नर, पुणे.
ओके सर, मला आता सांगा, हा जी कांदा पाहताय आपण, तर हा कांदा किती दिवसाचा झाला बरं?
हां, हा कांदा 65 ते 70 दिवसाचा कांदा आहे.
बरं, 65 ते 70 दिवसाच्या कांद्याच्या मानाने दरवर्षी तुम्ही जी टेक्नॉलॉजी वापर, दरवर्षी जी काय तुमची नेहमीची प्रॅक्टिस आहे आणि यावर्षी तुम्ही केरनची साथ घेतलेली आहे, तर यामध्ये तुम्हाला बदल काय वाटतात?
हम्म. हां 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 खूप बदल वाटतोय आणि खूप म्हणजे खूप पीक एकदम खूप ऍक्टिव्ह आहे.
बरं, मला सांगा, सगळ्यात प्रथम तर मातीमधला बदल काय वाटला?
माती एकदम भुसभुशीत आहे.
भुसभुशीत. नंतर मुळ्या कशा वाटतात तुम्हाला या?
मुळ्या भरपूर मुळे आहेत.
आणि 65 दिवसाच्या मानाने कांद्याची जी साईज आहे आणि हा कलर आहे, हा कलर कसा वाटतो तुम्हाला?
हा.
कलर
कलर एकदम बेस्ट आहे ना कलर.
कलर बेस्ट आहे.
हा.
आता जर बघितलं तर कांद्याच्या पाती आपण मोजूया. विशाल सर, पाती मोजा बरं या.
16 17 15 16 पाती आहेत.
1, 2, 3, 4,
2, 3, 4, 5,
हे खालच्या मोजा ना.
5, 6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13, 14, 15 गेलेल्या दोन.
6, 7, 8, 9, 10, 11, 12, 13 आणि 14. 14 ते 15 पाती या ठिकाणी शेतकरी मित्रांनो 65 ते 70 दिवसामध्ये झालेले आहेत. तर तुम्ही या हा अनुभव घेऊन तुम्ही समाधानी आहात का?
हे एकदम समाधानी, बेस्ट काम आहे एकदम.
इतर शेतकऱ्यांसाठी तुम्ही काय इतर शेतकऱ्यांना तुम्ही काय मार्गदर्शन करू शकता बरं?
हे एकदा वापरलं काही विषय नाही, बाकी खर्च कमी होतो खूप. एकच फवारणीवरती कांदे आहेत आणि खताची आमची ह्या वर्षी कांद्याला माझे 17 एकर कांदे आहेत, पण ह्या वर्षी आमच्या 17 एकरला 17 गोणी कमी केल्या खताच्या 10 सव्वीसच्या आम्ही
17 एकर कांद्यासाठी तुम्ही या वर्षी रासायनिक खतामध्ये तुम्ही बचत केलेली आहे.
17 गोणी कमी केल्या. खूप बचत केलेली आहे आणि फवारणीमध्ये सुद्धा एकदम बचत आहे. एकच फवारणीवरचं ॲक्ट्रा प्रोफेक्ट सुपर आणि साफ पावडरवरती आतापर्यंत हे कांदे आहेत.
ओके.
एकदम हलकी फवारणी आहे. 17 एकरचा माझा फवारणीचा खर्च आतापर्यंत 6,000-6,500 रुपये झालाय फक्त. बेस्ट कांदे तर आणि मग खरोखर चांगल्याला चांगलं म्हणायला पाहिजे. एक कंपनीवाले माझ्याकडे आलेत म्हणून आम्ही काही असं बोलत नाही. आम्ही शेतकरी वर्गाचे पक्के हाडाचे आहोत, कुणाची पण वावा नाही करत, है की नाही?
या ठिकाणी अनेक शेतकरी बांधव पण या ठिकाणी उपस्थित आहेत. इथं कांदा बागायतदार कैलास शेलार सोबत आहे. कैलास साहेब, कसा आहे 65 दिवसामाने कांदा कसा आहे? जोरात आहे.
बेस्ट कांदा
हेलबर साहेब,
हो, चांगला आहे, एकदम चांगला आहे.
एकदम गोल आहे कांदा.
एकदम जोरात.
एकदम गोल आहे.
शेतकऱ्यांनी वापरायला हे केरन टेक्नॉलॉजी काहीच हरकत नाही.
साईज पण एक सारखी आहे सर.
साईज एकसारखी
उत्पादन वाढीमध्ये काय अंदाज आहे तुमचा?
उत्पादन कमीत कमी आता ह्या प्लॉटला माझ्या 250 एक पिशवी माल निघतो दरवेळेला, आणि ह्यावेळेस कमीत कमी 300 ते 350 पिशवी माल निघायला पाहिजे.
निघाला पाहिजे. म्हणजे अशा ह्या वातावरण डोंगर याच्यामध्ये जी काही जमीन आहे तुमची, त्या परिस्थितीमध्ये तुम्ही केरनचे साथ घेऊन तुम्हाला नक्कीच उत्पादन फायदा झालेला आहे.
बरोबर. हा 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 नाही, आम्हाला फायदा झालेलाच आहे हो साहेब, काय सांगायची गरज नाही, एकदम फायदा झालेला आहे.
नाही, नक्कीच तुमच्या आधी तुम्ही हृदयाच्या अंतःकरणातून बोलत आहात,
आमचे पैसे वाचले त्याच्यात, बाकी काय नाही. आम्ही शेतकरी पैशाच्या बाबतीत लय तकलीफमध्ये असतोय.
खर्चात बचत झाली तुमची.
हा पैसे.